मंडळी, मागच्या काही दिवसांपासून kolhapur जिल्ह्यातल्या विशालगडचं प्रकरण चांगलंच चिघळत आहे. विशालगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी शिवभक्त गडप्रेमींनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. तेथील 158 अतिक्रमणग्रस्त वास्तू हटवण्याची भूमिका सध्या आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे. दरम्यान ते प्रकरण हाताबाहेर गेल्यानंतर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि त्यांनी चलो विशालगडचा नारा दिला. ते काल शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन विशालगडावर पोहोचले होते. ते सगळे शिवभक्त विशालगडाच्या दिशेने जात असताना काही अज्ञातांनी स्थानिकांवर हल्ला केला, त्यांच्यावर दगडफेक केली, घरांची आणि वाहनांची देखील तोडफोड केली आणि त्या दगडफेकीमध्ये अनेक गावकरी जखमी झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या अतिक्रमण हटाव मोहिमेला हिंसक वळण नेमकं कसं लागलं आणि विशालगडावर सध्या काय परिस्थिती आहे त्याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी गोमती. तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच लय भारी, म्हणून आत्ताच सबस्क्राईब करा Khabarkatta-लईभारी. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार संभाजीराजे छत्रपतींनी चलो विशालगडचा नारा दिल्यानंतर हजारो शिवभक्त विशालगडाच्या पायथ्याला जमा झाले होते. हातात भगवे ध्वज आणि जय शिवाजी जय भवानीचा जयघोष करत हजारो शिवभक्त विशालगडच्या दिशेने जात असतानाच काही अज्ञातांनी विशालगडाच्या पायथ्याला असणाऱ्या काही गावांमध्ये धुडगूस घातला. या जमावाने काही घरांना लक्ष्य करत घर पेटवून दिली तर काही घरातील संसार उपयोगी साहित्य रस्त्यावर काढून जाळून टाकली. त्याचसोबत विशालगडाच्या रस्त्यावर असणारी अनेक वाहनांची तोडफोड सुद्धा केली आणि ती वाहने पेटवून देण्याचा प्रयत्न केला. पुढे त्या जमावाने अनेक घरांवर दगडफेक करत स्थानिक नागरिकांना मारहाण केली. त्या मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाले असून अनेक गावकरी जखमी झाल्याचं असं त्यात आपल्याला दिसत आहे. त्याच परिसरातील काही घर पेटवून देत असतानाच या घरातले सिलेंडरचे स्फोट झाल्याच्या घटना देखील घडल्या. दरम्यान जमावाने जोरदार हल्ला चढवल्यामुळे पोलिसांनी जमाव नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला तरी पोलिसांनी देखील जमावावर लाठीचार्ज करत जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आज छत्रपती संभाजीराजे यांनी जोपर्यंत राज्य शासन या अतिक्रमणासंदर्भात ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणावरून हलणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. आता शासन या संदर्भात काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. ही झाली कालची घटना, पण विशालगडाचे नेमके प्रकरण काय आपण थोडक्यात जाणून घेऊ. यात छत्रपती संभाजीराजेंनी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीनुसार विशालगडावरील अतिक्रमण हटवण्याचा मुद्दा मांडला होता.
ते म्हणाले होते, छत्रपती shivaji maharaj यांचा आदर्श पुढे घेऊन जायला पाहिजे ही आज वेळ आलेली आहे. विशालगडाला खूप मोठा इतिहास आहे, त्यामुळे मी विशालगडावर जाण्याचा निर्णय घेतला, कारण तिथं अतिक्रमण, पशुहत्या केली जाते हे मी ऐकून होतो. पण 1.5 वर्षापूर्वी मी विशालगडावर गेलो. गडावर गेल्यानंतर आणि सगळे दृश्य पाहिल्यावर मला खूप दुःख झालं. विशालगडावरील अतिक्रमण काढण्याची मागणी करूनही जिल्हा प्रशासन व राज्य शासनाने अद्याप काहीही प्रतिसाद दिलेला नाही. त्या अतिक्रमणाबाबत एकही सुनवाई न घेणारे राज्य शासन 1.5 वर्ष झोपा काढत होते का? विशालगडावर 158 बांधकामांचे अतिक्रमण आहे. यापैकी 6 जण न्यायालयात गेलेले आहे. मग उर्वरित अतिक्रमणे का हटवली जात नाही? पुरातत्व विभागाची जागा असतानाही त्यांच्या परवानगीशिवाय संबंधित तहसीलदारांनी बांधकामाला परवानगी दिलीच कशी? विशालगड हे काही लोकांसाठी हिल स्टेशन झाले आहे. काही जण बकरी कोंबडे कापतात, मद्यप्राशन केले जाते, हे कसे काय खपवून घेतले जाते? या सर्वांना कोणाचा वरदहस्त आहे, असे सवालही छत्रपतींनी केले. 1.5 वर्षापासून विशालगडावरील आक्रमण काढा अशी मागणी शिवभक्त करत आहेत, पण जिल्हा प्रशासन व राज्य शासन त्याची दखल घेत नाही. या प्रकरणातून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न मी करत नाही. येथे कोणत्याही एका समाजाचे अतिक्रमण नाही, तर सरसकट सर्व अतिक्रमण काढावे अशी भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. मी त्यानंतर तात्काळ जिल्हाधिकारी यांना भेटलो आणि जे अतिक्रमण झालं ते हटवण्याची मागणी केली. अतिक्रमण दोन्ही बाजूनी झालेलं आहे. आम्ही कुणाच्या धर्माच्या विरोधात नाही. shivaji maharaj यांचा किल्ला असताना देखील इथं मद्यपान केलं जातं, कत्तलखाना बंद व्हावा अशी आम्ही मागणी केली. महाशिवरात्रीच्या आधी सगळे अतिक्रमण काढू असं आश्वासन दिलं आणि काम चालू केलं, पण तातडीने त्याला कोर्टात जाऊन स्थगिती देण्यात आली. त्यामुळे अतिक्रमण काढणे बंद झाले. आता शिवभक्त प्रश्न विचारू लागले, राजे तुम्ही का भूमिका घेत नाही? मला आनंद आहे की पुन्हा ही चळवळ सुरू झाली आहे. कोणी अतिक्रमण केलं, कोणत्या गोष्टीचं अतिक्रमण केलं हे शासनाला माहीत आहे. त्यामुळे 1.5 वर्षापूर्वी स्थगिती आल्यानंतर सरकारने काय केलं याचं उत्तर सरकारला द्यावंच लागेल. आता गप्प बसून चालणार नाही, कुठेतरी भूमिका घेतलीच पाहिजे. विशालगडावरील अतिक्रमण काढणं हेच मोठं संकट आहे. मी माझ्यासकट सर्व शिवभक्तांना घेऊन विशालगडावर जाणार आहे. आता शिवभक्तांना हे सरकार थांबवू शकत नाही. आम्हाला पोलिसांची भीती दाखवाल पण आम्ही घाबरणार नाही. shivaji maharaj यांनी सगळ्या गोष्टी सांगून केल्या नाहीत. आम्ही काही गनिमी कावा करणार नाही. मला इतकंच माहीत आहे की अन्यायाच्या विरोधात उभे राहण्याची भूमिका माझी आहे, असा इशारा छत्रपतींनी दिला होता.
दरम्यान माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांचा इशाऱ्यानंतर कोल्हापूरमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्ह्यात 14 जून रोजी सकाळी 6 नंतर 29 जुलै रोजी रात्री 12 वाजेपर्यंत बंदी आदेश लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 37(1) चा अ ते फ आणि 37(3) अन्वये बंदी आदेश जिल्हा दंडाधिकारी संजय शेडगे यांनी जारी केलेला असताना आजची दुर्घटना घडली तर मागे विशालगडवरील कायदा सुव्यवस्था आणि विद्रुपीकरण रोखण्याकरिता पुरातत्व विभागाने एक आदेश जारी केला होता. या आदेशानुसार विशालगडावर पशु आणि पक्ष्यांची हत्या करून अन्न शिजवण्यास बंदी घालण्यात आली होती. या गडावर पर्यटकांकडून विशेषतः युवा वर्गाकडून दारू, तंबाखूजन्य पदार्थ, गांजा अशा गोष्टींचं सेवन केलं जात होतं. काही युवक गडावर हुल्लडबाजी देखील करत असतात. या घटनांचे वाढते प्रमाण लक्षात घेतात तसेच विशालगडावर शिजवले जाणारे मांस रोखण्यासाठी प्रतिबंध करण्याची मागणी कोल्हापुरातून होती. दरम्यान होत असलेल्या हिंसक प्रकारावर छत्रपती संभाजीराजे यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. आयुष्यातील पहिला गुन्हा विशालगडावर जात आहे, म्हणून गुन्हा दाखल झाल्यास मला त्याचा अभिमान आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे स्वराज्य संघटनेचे उपाध्यक्ष अंकुश कदम छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या किल्ल्याने संकटात मदत केली तोच किल्ला आज संकटात आहे. विशालगडाचे अतिक्रमण मुक्त करणारच असं त्यांनी म्हटलं आहे. पण किल्ले विशालगडावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे पर्यटक आणि भाविकांना गडावर जाण्यास मनाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अमोल शेडगे यांनी शनिवारी रात्री सुद्धा शिवभक्तांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं होतं. तसेच संभाजीराजे यांनी चर्चेचं आवाहन केलं होतं. मात्र संभाजीराजे यांनी प्रशासनासोबत चर्चेस नकार दिला होता. पण विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे हिंदुत्ववादी संघटनांनी राजांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना हे राजे आंदोलन का करीत आहेत हे अनाकलनीय आहे असं त्यांनी म्हटलं आहे. संभाजीराजेंनी त्याबाबत राजकारण न करता राज्यातील सर्व गडावरील अतिक्रमण मुक्त करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि विशालगडावर अतिक्रमण प्रशासनाने काढावीत, अन्यथा वक्फ बोर्डाच्या जमिनीवरच हिंदुत्ववादी संघटना मंदिरं बांधतील असे विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष कुंदल पाटील यांनी म्हटलेले आहे.